PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोला कडलास जत रोडवरील भुईटे वस्ती स्टॉपजवळ आणि खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल समोर सांगोला आणि श्री दत्त हॉस्पिटल कडलास रोड समोरील दोन्ही बाजूला गतिरोधक करण्याची मागणी नागरिकातून आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून होतीये. सांगोला कडलास रोडवर सांगोला महाविद्यालय, कॉलेज तसेच मोठमोठे हॉस्पिटल आहेत. वर्दळीच्या ठिकाणी अपघाताचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाकडून तातडीने गतिरोधक बसवून अपघाताच्या घटना टाळाव्यात अशी मागणी नागरिकांतून होतीये. गतिरोधक करण्याची मागणी निवेदनाद्वारे सामाजिक कार्यकर्ते आणि डॉक्टर परेश खंडागळे यांच्या वतीनं करण्यात आली होती, परंतु प्रशासनाने याची दखल अद्यापही घेतली नाही. रस्ता चांगला झाल्यामुळे दुचाकी, चारचाकी, अवजड वाहने सुसाट वेगानं धावत आहेत. त्यामुळेच अपघाताच्या घटना वाढल्यात आणि अनेक नागरिकांना आपल्या जीवास मुकावं लागलं आहे. त्यामुळे तात्काळ गतिरोधक करावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर परेश खंडागळे आणि परिसरातील आजूबाजूच्या नागरिकांकडून होत आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.